नमस्कार नित्य साधना यूट्यूब चॅनलवर वर मी नरेश खोचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्त साजरा होत असतो यंदा शनिवार चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंती आहे या दिवशी दत्ताची मनोभावे नाम जपादी उपासना केल्यास दत्त तत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्यत होते अशी मान्यता आहे ब्रह्मा विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे स्थान सर्वोच्चपरी आहे या तिन्ही देवांचा अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्त व्रत व दत्त दर्शन केल्याने भक्तांच्या सर्व मनोरथी पूर्ण होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते मित्र पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म स्वरूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या त्यांना दैत्य म्हटले जात असे देवगणांनी त्या, देव त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवतेला अवतार घ्यावा लागला त्यानंतर दैत्य नष्ट झाले तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा करतात मित्रो दत्त जयंतीला दत्त तत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्त तत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते जयंती साजरी करण्या संबंधाने शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात दत्त मंदिरामध्ये भजन कीर्तनादी कार्यक्रम आयोजित केले जातात दत्त गुरुची पूजा धूप दीप व आरती करून सुंठ वड्याचा वा प्रसाद वाटप करतात दत्ताच्या हातातील कमंडलो व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे मित्र दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी बनलेला आहे दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत मुक्तच आहोत आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा आहे आणि अत्रय म्हणजे अत्रि ऋषींचा मुलगा श्री दत्तात्रयाच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्रि ऋषी व माता अनुसय यांचे पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच होतो अत्रि ऋषींनी पर्वतावर घोर केली त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले अत्रि ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही देव एकाच वेळी प्रकट झाले आणि त्यांनी अत्रि ऋषींना तपाचे कारण विचारले अत्रि ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्र रूपाने जन्म घ्यावा तिने देवाने त्यांची विनंती मान्य केली देवांच्या आशीर्वादानेच दत्तात्रेय सोम आणि दुर्भास हे तीन पुत्र आणि शुभात्रेय नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली तर मित्र ये होती दत्त जयंतीची कथा आणि महत्त्व काय आहे याविषयीची विशेष माहिती अशा ज्ञानवर्धक उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा या व्हिडिओत तितक्या लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ तोपर्यंत तो जय श्री कृष्ण